धुळ्यात कमळ फुलणार, मशाल पेटणार की पतंग उडणार? शहरभर चर्चेतून निकालाचे अंदाज. धुळ्यात वंचित आणि समाजवादी पार्टी निकालाचे गणित बिघडविणार असल्याची जोरदार चर्चा. dhule ग्रामीणमध्ये आमदार कुणाल पाटीलच विजयी होतील, खासदार do.shobha_bachhav यांना विश्वास. आणि शिंदखेडा, शिरपूर आणि साक्री येथील निकालांचे अंदाज ठरतील खरे, दावेदारांच्या नावाच्या जोरदार चर्चा. dhule शहर विधानसभेसाठी अतिशय चुरशीच्या वातावरणात मतदान प्रक्रिया संपन्न झाली आहे. शहरात कमळ फुलणार की मशाल पेटणार की पतंग उडणार या चर्चेला आता उधाण आलंय. यातून निकालाचे अंदाज लावले जात आहेत. शहरात सर्व प्रकारे प्रयत्न करून देखील मतदानाची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढू शकलेली नाही. निवडणूक आयोगाकडून रात्री उशिरा मिळालेल्या आकडेवारीनुसार dhule शहर मतदारसंघात 58.71% मतदान झाल्याची माहिती प्राप्त झाली. गेल्या वेळच्या तुलनेत काही टक्क्यांनी मतदान वाढलं असल्याचं दिसत आहे. वाढीव मतदानाचा लाभ कुणाला मिळणार यावर आता काथ्याकूट सुरू आहे. dhule शहर विधानसभेसाठी यंदा चौरंगी लढत झाली. प्रामुख्याने भाजपा उमेदवार अनुप अग्रवाल, शिवसेना उबाठाचे उमेदवार अनिल गोटे, MIMचे आमदार फारुख शाह आणि समाजवादी पार्टीचे इर्शाद जहागीरदार यांच्यात लढत असल्याची सुरुवातीपासून राजकीय वर्तुळात चर्चा होती. अखेरच्या टप्प्यात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जितेंद्र शिरसाट यांनीही शहरातील काही भागात आपला प्रभाव दाखविण्याचा प्रयत्न केला आहे. शहरात भाजपा उमेदवार अनुप अग्रवाल यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात मतविभाजन करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आल्याची चर्चा रंगत आहे. मात्र भाजप कार्यकर्त्याकडून विशेषतः हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केलेला बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है हा प्रचार जास्त प्रभावी ठरला आहे. त्यामुळे गेल्यावेळी कमी मतदान झालेल्या भागातही यंदा नागरिक मोठ्या प्रमाणात मतदानाला बाहेर पडले. तसेच महायुतीची ladki_bahin_yojana आणि अनुप अग्रवाल यांचे भाऊबीजेचे कार्यक्रम देखील महिला वर्गाला मतदानासाठी अधिक प्रोत्साहित करून गेले. यातून विरोधकांना नामोहरम करण्यात अनुप अग्रवाल यशस्वी ठरतील असेही राजकीय जाणकार म्हणत आहेत. dhule शहर मतदारसंघात सकाळी अनेक ठिकाणी उत्साहाने मतदानास सुरुवात झाली. मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा रांगल्या. विशेषतः मुस्लिम बहुल भागात मतदानाचा उत्साह अधिक दिसला. तसाच उत्साह शहरातील मोगलाई, मिल परिसर, मोहाडी, नगावबारी, साक्री रोड भागात देखील पाहायला मिळाला. दुपारी काही ठिकाणी शांतता झाली, परंतु 4 वाजेनंतर पुन्हा मतदानाचा जोर वाढला. 6 वाजले तरी मतदान केंद्रावर रांगा दिसून आल्या. महिलांची गर्दी यंदा लक्षवेधी ठरली. धुळ्यात सातपुडा हायस्कूल मोहाडी येथील मतदान केंद्र तसेच फाशीपूलजवळील पाडवी नूतन हायस्कूलमधील मतदान केंद्रावर रात्री 8 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. अनेक मतदारांनी उशिरा येऊन रांगेत उभं राहून मतदान केलं. आता हे वाढीव मतदान भाजपच्या अनुप अग्रवाल यांना फायद्याचे ठरेल असंही म्हटलं जात आहे. या चर्चा आता निवडणूक निकालापर्यंत सुरूच राहतील. खरं चित्र 23 नोव्हेंबर रोजी स्पष्ट होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहर विधानसभा मतदारसंघात भाजपातर्फे अनुप अग्रवाल, shivsena_ubathaतर्फे अनिल गोटे आणि MIMतर्फे आमदार फारुख शाह यांच्यात जरी प्रमुख लढत असली तरी या तिघांचे निकाल वंचित आणि समाजवादी पार्टीचे उमेदवार बिघडवू शकतात अशी जोरदार चर्चा शहरात सुरू आहे. vanchit_bahujan_aaghadiतर्फे माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट यांनी प्रचारात आपला जोरदार प्रभाव दाखवून दिला आहे. प्रामुख्याने वंचितला दलित समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणावर मिळालं असल्याचा अंदाज बांधला जात आहे. तसेच समाजवादी पार्टीतर्फे इर्शाद जहागीरदार हे निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांनी देखील आपल्या बोरवेलच्या कामांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचून त्यांची मते मिळविण्याची किमया साधली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांना मिळणारं मतदान हे देखील निवडणुकीच्या निकालावर परिणाम घडवून आणू शकतं अशीही चर्चा सुरू आहे. त्यामुळे या निवडणुकीत दावा ठोकणारे तीनही उमेदवारांपैकी नेमका वंचित आणि समाजवादीचा फटका कुणाला बसतो हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule ग्रामीण मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चितच विजयी होतील असा आत्मविश्वास खासदार do.shobha_bachhav यांनी व्यक्त केला आहे. निवडणूक मतदान प्रक्रियेदरम्यान dhule ग्रामीण मतदारसंघातील अनेक गावांमध्ये मतदान केंद्र महाविकास आघाडीच्या बूथवर खासदार do.shobha_bachhav यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करीत कार्यकर्त्यांची विचारपूस करून उत्साह वाढविला. dhule जिल्ह्यासह महाराष्ट्रभर विधानसभा निवडणुकीसाठी दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. dhule ग्रामीण मतदारसंघातून congres महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार कुणाल पाटील पुन्हा निवडणूक रिंगणात होते. त्यांच्यासमोर भाजपातर्फे ram_bhadane हे उमेदवार होते. तसेच शिवसेनेचे बंडखोर हिलाल माळी यांनीही प्रचारात जोर दाखविला आहे. यात कुणाल पाटील यांची प्रचारात आघाडी होती. आमदार कुणाल पाटील यांच्यासह mahavikas_aaghadi उमेदवारांच्या निवडणूक प्रचारात खासदार do.shobha_bachhav या पूर्णवेळ सक्रिय राहिल्या. दरम्यान खासदार do.shobha_bachhav यांनी 20 नोव्हेंबर रोजी dhule ग्रामीण भागातील नगाव, मल्हारबाग, सायने, देवभाने, कापडणे, धनूर, कवठळ, नेहाळोद, तामसवाडी, हेंकळवाडी, मोहाडी डांगरी, सातरणे, नावरा, नावरी, नवलनगर, वणी, आंबोडे, फागणे इत्यादी गावांमध्ये प्रत्यक्ष जाऊन महाविकास आघाडीच्या बूथवर जाऊन कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावलं. दरम्यान विधानसभा निवडणुकीत dhule ग्रामीण मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार कुणाल पाटील पुन्हा मोठ्या मताधिक्याने विजयी होतील तर इतर मतदारसंघात देखील महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होऊन महाविकास आघाडीचंच सरकार महाराष्ट्रात अस्तित्वात येईल असा आत्मविश्वास खासदार do.shobha_bachhav यांनी व्यक्त केला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार रावल हे निवडणूक रिंगणात होते. त्यांच्यासमोर महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप बेडसे यांनी आव्हान उभं केलं, तर काँग्रेसचे बंडखोर श्यामकांत सनेर यांनी देखील निवडणूक लढवून मोठ्या प्रमाणावर मते घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे शिंदखेड्यातून जरी आमदार जयकुमार रावल यांच्या विजयाचा दावा केला जात असला तरी हा विजय किती मतांच्या फरकाचा असेल हा अंदाज चर्चेतून मानला जात आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार काशीराम पावरा यांच्यासमोर कम्युनिस्ट पार्टीचे बुधा पावरा तर अपक्ष उमेदवार डॉक्टर जितेंद्र ठाकूर हे निवडणुकीत उभे होते. मात्र शिरपूरचं मतदानाचं चित्र पाहता आमदार काशीराम पावरा यांचा विजय निश्चित मानला जात आहे. हा विजय मोठ्या मताधिक्याचा असेल अशीही चर्चा आहे. साक्री विधानसभा मतदारसंघातून shivsena_shinde गट व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार मंजुळा गावित आणि mahavikas_aaghadi congres व घटक पक्षाचे उमेदवार प्रवीण चौरे यांच्यातच खरी लढत आहे. तसेच भाजपातर्फे मोहन सूर्यवंशी यांनी देखील मोठ्या प्रमाणावर आपला प्रभाव दाखवून दिला आहे. यात प्रवीण चौरे हे विजयाचा करिश्मा करतील की मोहन सूर्यवंशी निवडून येतील की मंजुळा गावित आपली शीट कायम राखतील याबाबत उत्सुकता आहे. मात्र चर्चेत मंजुळा गावित यांच्या विजयाचा जोर जास्त दिसत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.